फुकटचा ताठा आणि नाव उबाठा, एकनाथ शिंदेंची बोचरी टीका, म्हणाले एक बिस्किटचा पुडाही दिला नाही. शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना मिळालं की नाही यासाठी मराठवाड्याचा दौरा केला. त्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचा आढावा घेत महायुती सरकारवर टीका केली. दगाबाज म्हणत उद्धव ठाकरेंनी महायुतीच्या नेत्यांवर हल्लाबोल केला. आता शिवसेना मुख्य नेते eknathshinde मराठवाडा दौऱ्यावर असताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला आहे. काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कोणी बांधली, खरी दगाबाज कोण हे जनतेनं ओळखलं आहे, अशा शब्दात प्रत्युत्तर दिले. तसेच मराठवाड्यात नुसतेच येऊन गेले, एक बिस्किटचा पुडाही देऊन गेले नाहीत असंही त्यांनी म्हटलंय. तर फुकटचा ताठा आणि नाव उबाठा अशी खोचक टीका त्यांनी केली. उद्धव ठाकरे यांनी अवघ्या काही दिवसांपूर्वी मराठवाड्याचा दौरा करत सरकारवर दगाबाज असल्याचा आरोप केला. त्यांना वोटबंदी करा असंही आवाहन त्यांनी केले. त्यानंतर आज एकनाथ शिंदेंनी मराठवाड्यात जाऊन उद्धव ठाकरेंच्या या आरोपांचा चांगला समाचार घेतला आहे. परभणीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि या मेळाव्यात एकनाथ शिंदेंनी नुसता फुकटचा ताठा आणि नाव उबाठा असं म्हणत उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्ला चढवलाय. मराठवाड्यात नुसतेच येऊन गेले, सदा बिस्किटचा पुडाही देऊन गेले नाहीत, माझ्या हातात काही नाही असं म्हणाले. पण जेव्हा होते तेव्हा तरी यांनी काही दिले होते का, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी विचारलाय. अरे आम्हाला दगाबाज म्हणता, खरी दगाबाजी कोणी केली, काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कोणी बांधली हे जनतेनं ओळखलेलं आहे, असं म्हणूनच जनता आमच्या पाठीशी असल्याचं eknath shinde यांनी म्हटलेलं आहे.
सगळ्यांनी पाहिलं, कठीण परिस्थिती होती, प्रसंग बाका होता, परंतु या महाराष्ट्रामध्ये अस्थिरता संपवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचं सरकार आणण्यासाठी आम्ही तो निर्णय घेतला आणि तो जनतेने स्वीकारला आणि जनतेने स्वीकारला म्हणूनच एवढं मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून जिथं जिथं संकट तिथं तिथं आपण धावून गेलं पाहिजे. इथं काही लोक अतिवृष्टीचा वरवंटा फिरला, परंतु काल परवा बिनकामाचे लोक येऊन गेले, हात वर करून सांगितलं माझ्या हातात काय नाही, देण्यासारखं काय नाही, काय नाही, काय नाही. काय होतं? जेव्हा होतं तेव्हा कधी दिलं, होतं तेव्हा कधी दिलं. आता सगळ्या लोकांना मी इंजेक्शन दिल्यामुळे तुरु तुरु सगळीकडे फिरायला लागले, नाही तर घरामध्ये बसले होते. कोविडमध्ये पण घरात बसले. फेसबुक लाईव्ह वरून काय सरकार चालतं काय? फेसबुक लाईव्ह नाही, फेस टू फेस लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये फिरलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे. राज्य असं घरात बसून चालवता येत नाही. आणि म्हणून सगळीकडे जे काय वातावरण दूषित वातावरण झालं होतं ते आपण पाहिलं. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही.
मग कशाला जाता लोकांकडे? अरे एक बिस्किटचा पुडा तरी घेऊन जायचं होतं त्या पोरांना. या एकनाथ शिंदेने जे जे काय देता येईल ते दिलं. हा देणार आहे, हा घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. फुकटचा ताटा आणि नाव उबाठा कशाला सांगताय? अरे करोना काळात लोक कोरोना काळात लोक तडपडत होते, मरत होते आणि तुम्ही लपून बसले होते घरामध्ये. कशाला पाहिजे ते मुख्यमंत्री पद? अरे या राज्याचा प्रमुख या सर्वसामान्य प्रजेचं रक्षण करणाराच पाहिजे, त्याच्या सुखदुःखात धावून जाणारच पाहिजे. आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी यापुरता मर्यादित राहता कामा नये. संपूर्ण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे हे मानणारा मुख्यमंत्री पाहिजे. ते काम अडीच वर्षात आपण केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे.
Bureau report, S B N Marathi, Marathwada.